या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. निफाड तालुक्यातील म्हाळसा कोरे शिवारामध्ये रविवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चार घरांमध्ये एकाच वेळेस घरफोडी करून लाखोंचा मुद्देमाल लुटून नेल्याची घटना घडली आहे. मध्यरात्री साधारण 12:30 ते पहाटे 4च्या दरम्यान या चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. चोरट्यांनी काही ठिकाणी घरातल्या सदस्यांना मारहाण केलेली आहे, तर महिलांच्या अंगावरील दागिने हे जबरदस्तीनं खेचून नेलेले आहेत. या घटनेमुळे परिसरामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. या परिसरामध्ये सतत चार घरांमध्ये घरफोड्या करण्यात आल्या. शेवटच्या घरी जेव्हा घरफोडी करण्यासाठी गेले असता मुरकुटे यांचा छोटा मुलगा हा तिथून पळाला आणि बाहेर अंगणात येऊन त्याने आरडाओरड केली. त्यानंतर हे सगळे चोर तिथून पसार झाले. या लगेचच पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि संपूर्ण या प्रकरणाची माहिती जाणून घेतली आणि आता पोलीस या चोरांचा शोध घेत आहेत. मात्र अशा पद्धतीनं एकाच दिवशी चार घरामध्ये घरफोड्या झाल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक प्रवीण अढांगळे यांनी याविषयी माहिती जाणून घेतलेली आहे आणि आता याचा तपास सुरू आहे. राज्यभरात आज रेस्टॉरंट, हॉटेल्स तसंच बार मालकांनी बंद पुकारलेला आहे. राज्यभरातील 20,000हून अधिक हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, बार हे या बंदमध्ये सहभागी झाले. राज्य सरकारनं लादलेल्या करवाढी विरोधात आहार संघटनेकडून बंदची हाक देण्यात आली आणि त्यानंतर आज बंद पुकारण्यात आलेला आहे. मद्यावरील दुप्पट करवाढ, वार्षिक परवाना शुल्कातील वाढ, त्याबरोबरच उत्पादन शुल्कातील वाढ कमी करण्याची या संघटनेची मागणी आहे. करवाढीमुळे सुमारे 1.5 लाख कोटींची उलाढाल असलेल्या हॉस्पिटॅलिटी उद्योग हा सुद्धा बंद राहणार आहे. 20,000हून अधिक हॉटेल्स, रेस्टॉरंट्स यामध्ये सहभागी झालेले आहेत. जालना समृद्धी महामार्गाच्या प्रकल्पग्रस्तांनी जलसमाधी आंदोलन सुरू केलेलं आहे. जालन्याच्या परतूर तालुक्यामधल्या यदलापूरमध्ये हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. महामार्गामध्ये गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला देण्याची आंदोलन करण्याची त्यांची मागणी आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसंच कुठलीही अप्रिय घटना घडू नये यासाठी आंदोलनावेळेस इथे पोलिसांचा बंदोबस्तही पाहायला मिळाला. वारंवार शासन दरबारी ही विनंती करूनही मागण्या मान्य न झाल्यामुळे हे आंदोलन करण्यात येत आहे.
जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही असंच हे आंदोलन सुरू ठेवू, असंही सांगण्यात आलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भर दिवसा गावच्या माजी सरपंचावर कोयत्यानं वार करून त्यांची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना कन्नड ग्रामीण भागातील मौजे शिरसगाव इथं घडलेली आहे. मृत माजी सरपंचाचं नाव राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे, वयवर्ष 47 असं आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलेला आहे. तिघांनी या खून गावातील वादातून केल्याची कबुली दिलेली आहे. मारेकऱ्यांपैकी एकानं पोलिसांच्या तपासाची दिशा बदलवण्यासाठी किंवा भरकटवण्यासाठी महिलेची वेशभूषा घालून चुंगडे यांचा खून केल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड यांनी दिलेली आहे. खून करणाऱ्यांचं नावं आनंद अमर राजपूत वयवर्षे 25, समीर समद कुरेशी वयवर्षे 20 आणि इरफान शकील शहा वयवर्षे 20 अशी आहेत. हे तिघेही शिरसगाव तालुका कन्नड इथे राहणारे आहेत. चुंगडे यांचा खून करण्यामागे वेगवेगळी कारणं त्यांनी सांगितली. आनंद राजपूत याला चुंगडेनं 1 ते 1.5 वर्षांपूर्वी मारहाण केली होती आणि त्याचाच बदला घेण्यासाठी राजपूतनं हा कट रचला. समीर कुरेशीवर कन्नड ग्रामीणमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा दाखल झाला होता आणि त्यामध्ये चुंगडेनं मदत केली नव्हती. तसंच इरफान शहा आणि चुंगडे यांच्यामध्ये कब्रस्तानच्या जागेवरून सुद्धा वाद होता आणि या वादातूनच तिघांनी मिळून ही हत्या केली आहे. गुन्हे शाखेनं संशयित आनंद अमर राजपूतला शिरसगावातून ताब्यात घेतले आणि त्यानं दिलेल्या माहितीवरून खुनातील साथीदार समीर कुरेशी तसंच इरफान शहा यांना सुद्धा श्रीरामपूर येथून अटक करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं ही घटना दाखल होण्याच्या 24 तासांच्या आधीच तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आणि यापुढचा आता तपास सुरू आहे. कर्नाटकमधल्या उत्तर कन्नड जिल्ह्यातील गोकर्णाच्या जंगलामध्ये एका गुंफेमध्ये राहणाऱ्या 40 वर्षीय रशियन महिलेला गोकर्ण पोलिसांनी वाचवलंय. तिचा विजाचा कालावधी हा 2017 मध्येच संपला होता असं पोलिसांनी सांगितलंय. मात्र या निर्जन ठिकाणी गोकर्ण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. इथे गस्त घालत असताना कपडे वाळत घातल्यावर पोलिसांनी तिथे जाऊन पाहिलं तर आतमध्ये एक महिला आपल्या दोन मुलांसह राहत होती. तामिळनाडूतील दोन वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या बुडण्याच्या घटनेनंतर आणि पावसाळ्यात भूस्खलनाच्या संभाव्य धोक्यामुळे पोलिसांनी या परिसरात ही गस्त सुरू केली होती. रशियन नागरिक नीना कुटिया उर्फ मोही या महिलेची ओळख पटली आहे आणि ती तिच्या 6 वर्षांच्या प्रेमा आणि 4 वर्षांच्या आमा या मुलींसह त्या गुंफेत राहत होती. तिनं पोलिसांना सांगितल्याप्रमाणे ती या अध्यात्माकडे झुकलेली असल्यानं तिनं ध्यान करायला या जंगलाची निवड केली असं ती म्हणते. मात्र याचा पूर्ण तपास आता पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.